नमस्कार मी किरण आणि आपण मुंबई मुंबई रिपोर्टर रिपोर्टर न्यूज न्यूज मध्ये आपलं स्वागत नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावामध्ये तीन वर्ष मुलीवर अत्याचार करून तिची निर्गुण हत्या करण्यात आली हृदय पिळवटून टाकणाऱ्या या प्रकरणावर विधान परिषद उपसभापती डॉ नीलम गोरे यांनी तीव्र दुःख व्यक्त केलंय चोवीस वर्षीय आरोपी विजय संजय खेरनार याने अत्याचारानंतर मुलींची के के मुली हत्या केली व फरार झाला होता पोलिसांनी तात्काळ शोध घेत त्याला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे अरविंद बनसोडे मुंबई रिपोर्टर न्यूज मुंबई नाशिकमध्ये मालेगाव तालुक्यामध्ये एका चिमुकल्या मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यामध्ये आलेली आहे अनेक कायदे झाले अनेक प्रकारनी आपण सुरक्षिततेच्या योजना राबवतो परंतु अशा प्रकारची पाशवी नराधम प्रवृत्ती असणाऱ्या लोकांना या प्रकारनी स्वतः कायदा हातात घेऊन एक जीव घेण्यापर्यंत त्यांचे बदल जाते याच्यामधूनच आपल्याकडे दोषसिद्धीचं प्रमाण घटना घडल्यावरती गुन्हा शाबित होण्याचं प्रमाण वाढणं फार गरजेचं आहे जे आज आपलं चोवीस टक्क्यावरती प्रमाण आहे ते ते प्रमाण वाढलं पाहिजे आणि प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा जर का झाली तर सगळीकडे समाजामध्ये संदेश जाईल की यामध्ये या मध्ये जे आरोपी आहेत त्यांना सोडलं जात नाही म्हणून अशा घटना होऊ नयेत या दृष्टिकोनातून अगदी ज्याला आपण म्हणू विनयभंग किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार याच्यामध्ये चा ताबडतोब तक्रार पालकांनी केली पाहिजे आणि पालकांनी तक्रार केल्यावर त्यांना निर्भयपणाने त्यांची तक्रार मांडता येईल अशी व्यवस्थाही असली पाहिजे नवीन भारतीय दंडसंहितेमध्ये कधी कोणती तारीख पडलेली आहे याची माहिती सांगणं पोलिसांना बंधनकारक आहे ते, ते देखील त्यांनी काम केलं पाहिजे आणि साक्षीदार संरक्षण कायदा त्याचा सुद्धा उपयोग झाला तर मला असं वाटतं गुन्हे सिद्ध होतील आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी मी करत आहे आणि तशा प्रकारचा मी पाठपुरावा पण करणार आहे ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आणि